नमस्कार. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेच्या या महिन्याच्या भागात आपण सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. जानेवारी महिन्यामध्ये आपण चिंता या विषयावरचं विवेचन ऐकलं. फेब्रुवारी महिन्यामध्ये कर्तव्य या विषयावरचं विवेचन ऐकलं आणि या महिन्यामध्ये आपण स्वभाव या विषयावरचं विवेचन ऐकणार आहोत. स्वभाव म्हणजे नेमकं काय, तो कसा घडतो, कसा बिघडतो आणि बदलता येतो का, या सगळ्याविषयीचं विवेचन या भागांमध्ये आपण करणार आहोत. आज पहिल्या भागामध्ये जाणून घेऊया स्वभाव म्हणजे नेमकं काय. स्वभाव, स्वस्य भावः, स्वकीय भावः म्हणजे मूळ प्रवृत्ती. हिंदू आणि बौद्ध तत्वज्ञानात ही कल्पना अनेकदा आली आहे. ही कल्पना सजीव प्राण्यांविषयी बोलताना आपण खूपदा वापरतो. मनुष्य स्वभाव असं आपण म्हणतो किंवा आपल्या मालकावर निष्ठा असणं हा कुत्र्याचा स्वभाव आहे, म्हणजे त्याची मूळ प्रवृत्ती आहे असं आपण म्हणतो. स्वभाव ही कल्पना जर वस्तूंबाबत असली तर वैद्यक किंवा आयुर्वेदासारख्या ज्ञानशाखेमध्ये वस्तूंचे अंगभूत गुणधर्म म्हणजे स्वभाव असा अर्थ घेतला जातो. श्रीमद भगवद्गीतेच्या धर्तीवर इतर अनेक गीता ग्रंथांची निर्मिती झाली याविषयी आपण सुरुवातीच्या भागात बोललो होतो. त्या अनेक गीतांपैकी एक असणाऱ्या अवधूत गीतेमध्ये स्वभाव हा शब्द ब्रह्म या अर्थाने आला आहे. माणसाचं मूळ स्वरूप म्हणजे निर्गुण निराकार असणारं ब्रह्म अशा अर्थानं. बौद्ध तत्वज्ञानात सप्तविधो भावः स्वभावो भवति असं म्हणून स्वभावाचे 7 आयाम सांगितले आहेत. Bhagvadgita त आलेल्या संदर्भांचा विचार करता स्वभाव कसा घडतो यावर असं म्हणता येईल की पूर्वकर्मांचा परिणाम, पूर्वजन्मातल्या वृत्ती, माता पित्यांच्या जनुकातून आलेले गुण याचा एकत्रित परिणाम होऊन आपला स्वभाव घडतो. यामध्ये आणखीन एक गोष्टही तितकीच महत्वाची ठरते आणि ती म्हणजे आपल्याला लाभलेली संगत, आपल्या भोवती संस्कारक्षम वयामध्ये असणारं वातावरण, आपल्याला लाभलेलं शिक्षण याचा स्वभावावर परिणाम होत असतो. हे खरं तर आपण नेहमीच अवतीभोवती पाहतो. त्यामुळे स्वभावाची व्याख्या करताना हे विचारात घेणं फार महत्वाचं ठरेल. त्यावरून आपल्याला असं म्हणता येईल की पूर्वजन्मातल्या वृत्ती, या जन्मीचे संस्कार, कर्म, शिक्षण यामुळे लागलेली सवय म्हणजे स्वभाव.
सवय या विषयावर सविस्तर विवेचन आपण पुढे करूयात. Bhagvadgita च्या 18व्या अध्यायातल्या 60व्या श्लोकामध्ये असं म्हटलंय, स्वभाव जेन कौंतेय निबद्ध स्वेन कर्मणा कर्तुम नेच्छसि यन्मोहात करिष्यस्य वशोपि तत्. आपण केलेली सर्व कर्म आपल्या इच्छेनं होत नसतात, तर स्वभावाच्या प्रकृतीच्या स्वाधीन होऊन ती करावी लागतात. या विषयावर बोलत असताना, हा विषय स्पष्ट करत असताना माऊली फार सुंदर दृष्टांत देतात. पै पूर्वे वाहता पाणी, पव्हिजे पश्चिमेचे वाहणी, तरी आग्रहोची उरे ते आणि आपुली लेखा. काय सुंदर उदाहरण आहे बघा पुढचं, की साळीचा कणू म्हणे, साळीचा म्हणजे तांदळाची साळ असते ना, त्या तांदळाचा कण, की साळीचा कणू म्हणे मी नुगवे साळीपणे, मी तांदूळ होणारच नाही असं जर तो साळीचा कण म्हणाला तर, का साळीचा कणू म्हणे मी नुगवे साळीपणे, तरी आहे आन करणे स्वभावासी. थोडक्यात तांदळाचा कण हा तांदूळच होणार, साळीपासून तांदूळच निर्माण होणार, हे जितकं सहज तितकं स्वभावानुसारच व्यक्ती वागणार हे पक्क. माणसाचं मन, बुद्धी, स्वभाव अशा सर्वच गोष्टी सत्व, रजस आणि तमस या त्रिगुणांनी युक्त आहेत हे सामान्यपणे आपल्याला माहिती असतं. या त्रिगुणांच्या नुसार स्वभाव घडतो आणि कशा प्रकारचा होतो याचं विवेचन Bhagvadgita मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आलंय. त्रिगुणांवरच्या सविस्तर विवेचनाच्या वेळी हा विषय आणखीन सखोल शिरून आपण नक्की जाणून घेऊया. अगदी थोडक्यामध्ये पाहायचं झालं तर 17व्या अध्यायाच्या 17व्या श्लोकानुसार निष्काम बुद्धीनं श्रद्धेनं घडलेलं काम म्हणजे सात्विक. श्रद्धया परया तप्तम तपस्तत् त्रिविधम नरैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकम परिचक्षते. तिसऱ्या अध्यायातल्या 37व्या श्लोकानुसार काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः, विषयांचं प्रेम, राग यासारख्या भावना म्हणजे आपल्यामधल्या रजोगुणाचा आविष्कार असतात. सत्व आणि रजस या दोन्हीही स्वभावाच्या नुसार घडणाऱ्या कर्मांविषयी आपण पाहिलं. तमोगुणाविषयी काय म्हटलंय तर 18व्या अध्यायाच्या 25व्या श्लोकात असं म्हटलंय, अनुबंधम क्षयम हिंसा अनपेक्ष्य च पौरुषम मोहादारभ्यते कर्म यत्तत् तामसमुच्यते.
परिणाम, नुकसान, लोकांना किती त्रास होईल, स्वतःच्या सामर्थ्याची यथार्थ जाणीव याचा कसलाही विचार न करता कर्म करण्याचा स्वभाव हे तामस गुणाच्या प्राबल्याचं लक्षण आहे. त्रिगुणांच्या प्रमाणानुसार स्वभाव घडतो आणि त्यानुसार कर्म घडतं हे जसं खरं, तसंच हातून घडणाऱ्या कर्माचा परिणाम सुद्धा स्वभावावर होत असतो. कसा, तर ते विवेचनाच्या पुढच्या टप्प्यात पाहूया. आज आपण पाहिलं की पूर्वजन्मातल्या वृत्ती, या जन्मीचे संस्कार, शिक्षण, संगत यामुळे हातून घडणारी कर्म आणि आपल्याला लागलेल्या सवयी म्हणजे स्वभाव. स्वभावाचे प्रकार आपण पुढच्या भागात जाणून घेऊयात. श्री कृष्णार्पणमस्तु.